विश्ववंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव सर्व महामाता यांच्या विचारांना अभिवादन करून आपण आजच्या ग्रंथवाचनाला सुरुवात करत आहोत. यापूर्वी सिद्धार्थ हे Buddha कसे झाले, संबोधी कसे झालेले आहेत याचा आपण इतिहास बघितलेला आहे. चार आठवडे सतत चिंतन त्यांनी केलेलं आहे. मारावर त्यांनी विजय मिळवलेला आहे. मार म्हणजे दुसरं तिसरं काही नाहीये, मार म्हणजे आपल्याच मनात निर्माण झाला होणाऱ्या अनेक शंका कुशंका आणि स्वतःच्या मनावर स्वतःच्या मारावर त्यांनी विजय मिळवला आणि अशा रीतीने सिद्धार्थाचे ते सम्यक संबोधी झालेले आहेत. आणि हे सम्यक संबोधी ज्या वृक्षाखाली त्यांना हे ज्ञान मिळालेलं आहे ते वृक्ष म्हणजे पिपळ, आणि त्यांना तेव्हापासून या वृक्षाला बोधी वृक्ष असं संबोधण्यात येते, हे आपण मागं बघितलेलं आहे. त्यांना नवीन धम्माचा शोध लागलेला आहे. आता बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर Buddha झालेले आहेत हे आज आपल्याला बघायचं आहे. ज्ञानप्राप्तीपूर्व सिद्धार्थ केवळ गौतम केवळ बोधिसत्व होते. ज्ञानप्राप्तीनंतर ते बौद्ध झाले. बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय? जो Buddha होण्याकरता प्रयत्नशील असतो त्याला बोधिसत्व असे म्हणतात. एक बोधिसत्व Buddha कसा बनतो? बोधिसत्वाला सतत दहा जन्मापर्यंत बोधिसत्व राहावे लागते. Buddha होण्यासाठी बोधिसत्वाला काय करावे लागते? बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता आनंद प्राप्त करून घेतो. सोनार ज्याप्रमाणे सोन्या चांदीचे कीट काढून टाकतो त्याप्रमाणे बोधिसत्व आपल्या मनातील अशुद्धता काढून टाकून त्या गोष्टी स्पष्टपणे बघतो की पूर्वी अविचारी प्रमादी असलेला पण पुढे विचारी अप्रमादी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो. तेव्हा जेव्हा या गोष्टीचा त्याला बोध होतो तेव्हा त्याच्या या मनात मुदिता उत्पन्न होते, म्हणजे आनंद उत्पन्न होतो आणि त्याला सर्व प्राणी मात्राच्या कल्याणाची तीव्र तळमळ लागते. अतिशय भाग महत्त्वाचा आहे, थोडंसं घाई करून जमणार नाहीये पण शक्य होईल तेवढं मी समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बोधिसत्व आता सम्यक संबोधीनंतर Buddha झालेले आहे. Buddha झाले म्हणजे नेमकं काय झालेलं आहे?
आणि Buddha होण्याच्या अगोदर हा सिद्धार्थ कोण होते? तर सिद्धार्थ Buddha होण्याच्या अगोदर बोधिसत्व होते. मग बोधिसत्व आणि Buddha या दोघांमधला फरक काय आहे? बोधिसत्व कोणाला म्हणायचं आहे? तर बोधिसत्व त्या व्यक्तीला म्हणायचं आहे की जो बुद्धाच्या मार्गाने वाटचाल करत आहे, Buddha बनण्याच्या मार्गावर तो चालत आहे, त्याला बोधिसत्व म्हणतात. मग Buddha कोणाला म्हणायचं आहे आणि एक बोधिसत्व Buddha बनू शकतो का? तर बुद्धि बोधिसत्व जो व्यक्ती आहे त्याला दहा जन्मापर्यंत बोधिसत्व राहावे लागते. Buddha होण्या अगोदर त्याला त्या बोधिसत्वाला त्या जन्माला सामोरे जावं लागते. आता या गोष्टीमध्ये थोडासा आपणाला विचार करावा लागणार आहे की एका बाजूला आपण म्हणतो की पुनर्जन्म नाहीये, Buddha हा जन्माला म्हणजे पुनर्जन्माला मानत नाहीये, आत्म्याला मानत नाहीये. मग दहा जन्म कसे आलेले आहेत? दहा जन्म कसे आलेले आहेत? तर ज्या ठिकाणी आता या ठिकाणी आपण थोडासा विचार करायचा आहे सर की ज्या दहा अवस्था आहेत, म्हणजे एकच जन्म आहे पण त्या वेगवेगळ्या दहा अवस्था आपल्याला पार कराय करायच्या आहेत. तर त्या दहा अवस्था कोणत्या आहेत? तर त्याच्यापैकी पहिली आहे मुदिता. मुदिता म्हणजे आनंद. बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता प्राप्त करून घेतो. म्हणजे काय की ज्याप्रमाणे सोनार त्या सोन्यामधलं जे अशुद्धपणा आहे तो काढून टाकतो, त्याच प्रकारे बोधिसत्व आपल्या मनातील जी अशुद्धता आहे, जी घाण आहे ती काढून टाकतो. म्हणजेच अविचार, वाईट विचार हे काढून टाकतो आणि तो पूर्ण विचारी बनतो. जसं याला आपण असं म्हणता येईल की ढगामध्ये लपलेला जो चंद्र आहे, पण ढग स्वच्छ झालेला आहे आणि चंद्र हा बाहेर आलेला आहे, म्हणजे तेव्हा चांगल्या गोष्टीचा त्याला अनुभव येतो आणि हे बोध झाल्यामुळे तेव्हा त्याला अतिशय आनंद निर्माण होते, म्हणजेच त्याला मुदिता प्राप्त होते. मुदिता म्हणजेच आनंद. मग हा आनंद केव्हा की आपल्या मनातील सर्व वाईट विचार, वाईट प्रथा हे काढून टाकणे आणि सर्व प्राणी मात्राविषयी तळमळ ठेवणे, प्राणी मात्राविषयी प्रेम निर्माण होणे, तेव्हा त्याला मुदिता असे म्हणतात. ही झाली पहिली अवस्था. आता दुसरी अवस्था काय आहे? आपल्या जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमला विमला भूमी प्राप्त होते. यावेळी बोधिसत्व कामवासनेपासून सर्वथा मुक्त झालेला असतो. तो दयाशील असतो, तो सर्वांना दया दाखवतो, तो ना कोणाच्या दुर्गुणाला उत्तेजन देतो ना कोणाच्या सद्गुणाला ना उमेद करतो. आता दुसरी अवस्था आहे विमला. विमला म्हणजे अत्यंत शुद्ध. विमल म्हणजे अत्यंत शुद्धता आहे. शुद्ध पण शुद्धतेची जी पूर्ण कसोटी आहे त्याला विमल असे म्हणतात. मग ही ही व्यक्ती म्हणजे हा जो बोधिसत्व जो असतो तो आपल्या काम वासनेमधून पूर्णपणे मुक्त होतो. त्याला कोणत्याही गोष्टीची इच्छा राहिलेली नसते. तो आता जास्तीत जास्त दयाशील होतो, तो सर्वांवर दया दाखवतो. एवढंच काय की जो कोणी दुर्गणी जो दुर्गुणधारी माणूस असेल, वाईट विचाराचा माणूस असेल, त्याला उत्तेजन देत नाही, त्याला वाईटही बोलत नाही, किंवा कोणी चांगला माणूस आहे त्यालाही तो उम ना उमेद करत नाही. अशा माणसाला तो काय म्हणतात? विमल. तर ही दुसरी अवस्था झालेली आहे. कोणाही विषयी तिरस्कार न ठेवता सर्वाविषयी शुद्धतेची भावना ठेवणे, सर्वाविषयी दया दाखवणे, त्याला म्हणायचं आहे विमल. ही झाली दुसरी अवस्था. तिसरी, आपल्या जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत तो प्रभाकारी अवस्थेला प्राप्त करतो. त्यावेळी बोधिसत्वाची बुद्धी आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली असते. अनात्म व अनित्यता या सिद्धांताला पूर्णपणे समजून घेतो आणि त्यांचा हृदयगम होतो. आता त्याला फक्त सर्वोच्च ज्ञान मिळवण्याची इच्छा असते आणि त्यासाठी तो मोठात मोठा त्याग करण्यात तयार होतो. तिसरी अवस्था कोणती आहे? प्रभाकारी अवस्था. त्यालाच काय म्हणता येईल? तेजस्विता. मग ही प्रभाकरी अवस्था, जसं आता आपण सूर्याला, सूर्याचं दुसरं नाव आहे प्रभाकर. मग सूर्याचा जेव्हा उदय होतो, मग हे रात्र सगळी संपत्ती, जे रात्राच्या रात्राच्या काळामध्ये जे काही आपणाला दिसत नाही, दिवसा ते आपणाला सर्व काही दिसते. याचाच अर्थ की जो बोधिसत्व आहे तो आता त्याच्यामध्ये तेजस्वीपणा आलेला आहे. त्याची बुद्धी आता आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली आहे. त्याला अनात्म म्हणजे काय आहे, अनित्यता म्हणजे काय आहे, या सर्व गोष्टी त्याला समजून येत आहेत. तो त्याचा या दोन्ही गोष्टीचा त्याच्या मनामध्ये संगम झालेला आहे. आणि हे सर्व प्राप्त झाल्यानंतर त्याच्या मनामध्ये आता फक्त एकच इच्छा असते की सर्वात मोठं ज्ञान, सर्वोच्च ज्ञान मला मिळवण्याची इच्छा आहे. आणि ते ज्ञान मिळवण्यासाठी तो काहीही काहीही करण्यासाठी तो तयार असतो, मोठा त्याग करण्यासाठी तयार असतो. तर असं आहे तिसरं प्रभाकरी अवस्था. जीवनाच्या चौथ्या अवस्थेत बोधिसत्व अचिरस्मिती भूमी म्हणजेच अग्निप्रमाणे तळपणारी बुद्धी प्राप्त करतो. या जन्मी बोधिसत्व आपले सर्व ध्यान अष्टांगिक मार्गावर केंद्रित करतो, चार सम्यक व्यायामावर केंद्रित करतो, चार प्रयत्नावर केंद्रित करतो, त्याचप्रमाणे चार हृदयपादावर आणि पाच प्रकारच्या शिलावर आपले चित्त केंद्रित करतो. चौथा आहे अचिरस्मिती भूमी म्हणजे अग्निसारखी तळपणारी बुद्धी. अग्निप्रमाणे जसं अग्निसारखा पेटत राहतो तर त्याच प्रकारे त्याची बुद्धी सुद्धा सारखी तेजत असते. त्या बुद्धीला सर असं वाटते की आपण नवीन नवीन मिळावं. मग ही बुद्धी कोणत्या कोणत्या गोष्टीवर ध्यान केंद्रित करते? ही बुद्धी अष्टांगिक मार्ग, त्याशिवाय चार सम्यक व्यायाम, त्याशिवाय चार प्रयत्नावर आपली बुद्धी तो केंद्रित करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जे पाच प्रकारचे शील आहेत त्या शीलावर आपली बुद्धी केंद्रित करतो. म्हणजे जो बुद्ध धर्म आहे, बुद्ध धम्म आहे तो कशावर आहे? अष्टशील आहे, चार आर्य सत्य आहेत आणि पंचशील आहे. यावरच तो चौथ्या पायरीला एखाद्या अग्निप्रमाणे तो तळपत राहतो, बुद्धी आपली तेज करत राहतो. ही झाली चौथी अवस्था. जीवनाच्या पाचव्या अवस्थेत तो सुदुर्जया प्राप्त करून घेतो. आता सुदुर्जया म्हणजे काय? ही पाचवी अवस्था आहे. सुदुर्जया म्हणजे जिंकण्यास कठीण अशी स्थिती, जी एखादी वस्तू मला प्राप्त करायची आहे, एखाद्या वस्तूवर मला जिंकायचं आहे, तर ती वस्तू अतिशय कठीण आहे, पण मी कोणत्याही परिस्थितीमध्ये ती वस्तू जिंकणार आहे किंवा स्वीकारणार आहे किंवा तिला प्राप्त करून घेणार आहे, त्याला काय म्हणायचं आहे? सुदुर्जया अवस्था. सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील संबंधाचे त्याला पूर्ण ज्ञान होते. सापेक्ष म्हणजे काय? व्यक्ती व्यक्तीवर अवलंबून असणारे त्याला म्हणायचं सापेक्ष, आणि निरपेक्ष म्हणजे सर्वाप्रती सारखं प्रेम दाखवणारं. तर अशा सर्व गोष्टीवर तो पाचव्या अवस्थेमध्ये आपलं मन केंद्रित करतो करतो. या अवस्थेत पदार्थाची उत्क्रांती आणि तिचे कारण व त्यांची बारा निदाने याला पूर्ण आकलन करण्याची त्यांची तयारी झालेली असती आणि अभिमुखी नावाच्या या ज्ञानामुळे अविद्येने अंध झालेल्या सर्व प्राणीमात्राविषयी अंतःकरणात असीम करुणा उत्पन्न तयार होते. सहावी अवस्था म्हणजे अभिमुखी. यालाच त्याला काय म्हणतात?
सप्रत्युत अवस्था आहे ती, तर त्याला प्रत्युत्स्फूर्त असं आता नाव आठवणं झालं मला ती. आणि त्याच्या त्या बारा कड्या असतात. त्या बारा कड्याचं वर्णन म्हणजे त्या अवस्थेवर या सहाव्या अवस्थेमध्ये तो काय करतो, विजय मिळवतो. जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दुर्डमा म्हणजे दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो. बोधिसत्व आता दिकालितीत असतो, तो अनंताशी एकरूप झालेला असतो. तथापि सर्व प्राणी मात्राविषयी वाटणाऱ्या करुणामुळे त्याने आपले नाम रूप अद्यापही धारण केलेले असते. एका बाबतीत मात्र तो इतरांच्या पेक्षा अगदी निराळा असतो. तो असा की कमलपत्रावर ज्याप्रमाणे पाणी चिकटून राहत नाही त्याप्रमाणे जगाचा मोह त्याला चिकटून राहत नाही. तो आपल्या सहचाराविषयी तृष्णा शांत करतो, तो दानशील होतो, तो क्षमाशील होतो, तो सहनशीलता होतो. व्यवहार चातुर्य, ऊर्जा, शांत वृत्ती, बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ प्रज्ञा याची तो जोपासना करतो. सातवी अवस्था अतिशय महत्वाची आहे, त्याला दुर्डमा किंवा दूर जाणे. मग हे दूर कशामध्ये जातो की तो आता सर्व मोह, सर्व लोभ, सर्व वासना याच्यापासून तो दूर गेलेला आहे आणि तो अनंताशी एकरूप झालेला आहे. सर्व मात्र यापासून दूर जाऊन सुद्धा सर्व प्राणी मात्राविषयी वाटणाऱ्या जी दयाशील वृत्ती आहे, या दयाशील वृत्तीमुळे त्याला आपलं एक नाव प्राप्त झालेलं आहे. पण तरीही तो इतरापेक्षा वेगळा आहे. जसं कमळाच्या पानावर पाणी पडलं तरी ते पाणी त्या कमळाच्या पानाला चिटकून राहत नाही, तसंच या बुद्धाला सुद्धा कोणतंही मोह चिटकून राहत नाही. Buddha हा आपल्या जे सह जे सहकारी असतील, जे पूर्वाश्रमीचे त्याचे आई वडील असतील, जे कोणी असतील त्याच्याविषयी त्याला काही घेणं देणं नसते. तो आपल्या मनातल्या सर्व तृष्णा शांत करतो. तो अतिशय दानशील होतो, तो अतिशय क्षमाशील होतो, सर्वाविषयी तो क्षमा बाळगतो, तो अत्यंत सहनशील होतो. सर्व दुःख वेदना तो सहन करत असतो, कोणालाही तो सांगत नाही. याचबरोबर व्यवहाराचं चातुर्य सुद्धा आलेलं आहे, त्याच्या अंगामध्ये एक प्रकारची ऊर्जा आलेली आहे आणि हे सर्व असताना सुद्धा तो अत्यंत शांत वृत्तीचा आहे. बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ प्रज्ञा याची तो जोपासना करत असतो. बुद्धीची आणि प्रज्ञा याचीही तो जोपासना करत असतो.
या अवस्थेत असताना त्याला धर्माचे ज्ञान होते आणि लोकांना समजेल अशा रीतीनेच तो त्यांची ओळख करून देतो. आपल्या व्यवहार चातुर्याने आणि सहनशीलतेने वागले पाहिजे हे त्याला कळते. लोकांनी त्याला कितीही त्रास दिला तरी तो शांत वृत्तीने त्रास सहन करतो, कारण केवळ अज्ञानामुळेच लोकांनी त्याच्या हेतूबद्दल गैरसमज करून घेतलेले आहेत हे त्याला कळत असते. परंतु त्याच वेळी प्राणीमात्राचे कल्याण करण्याविषयीचा त्याचा उत्साह कमी होत नाही किंवा प्रज्ञेकडेही तो पाठ फिरवत नाही. म्हणून कितीही विपत्ती येवो या त्या त्याला सन्मार्गावरून कधीही दूर नेत नाही. तर अशा ही सातवी वृत्ती ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण याच सातव्या अवस्थेमध्ये त्याला ज्ञान प्राप्त होते. मिळालेलं ज्ञान ते लोकांना कसं समजून सांगावं, त्याच्या भाषेमध्ये कसं समजून सांगावं याची तो ओळख करून देतो. अत्यंत व्यवहार चातुर्याने तो ओळख करून देत असतो. परंतु ही ओळख करून देताना काही लोक त्याच्यावर टीका करतात, त्याच्यावर काही काही बोलतात. मग अशा वेळेस तो कोणावरही न रागावता, कोणालाही त्रास न देता शांत वृत्तीनं तो त्याला समजावून सांगण्याचा प्रकार करतो. कारण त्याला हेही माहीत असते केवळ केवळ फक्त अज्ञानामुळे या लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेले आहे. हे गैरसमज त्याला काढून टाकायचे आहे. याच विषयी त्याला असं हेही वाटते की आपणाला या पृथ्वी तलावावरील सर्व प्राणी मात्रांचं कल्याण करायचं आहे आणि या कल्याणासाठी कोणत्याही प्रकारे आपला उत्साह कमी करायचा नाही. हे करत असताना कितीही संकट आले, कितीही यातना, कोणत्याही परिस्थितीमध्ये सन्मार्गावरून दूर जायचं नाही. अशी ही आहे सातवी अवस्था आणि ही अवस्था म्हणजे अतिशय महत्त्वाची आहे. जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होतो. या अचल किंवा अढळ अवस्थेत बोधिसत्वाला करावे लागणारे सर्व कष्ट संपतात. जे जे चांगले आहे ते तो तो स्वाभाविकताच अनुसरतो. तो जी जी गोष्ट करेल त्या त्या गोष्टीत तो यशस्वी होतो. आता या सातव्या अवस्थेमध्ये ते सगळ्या गोष्टी त्यांनी स्वीकारलेल्या आहेत. सहनता आली, दुःख आलं, सगळं सहन करत आहे. कोणाविषयी तो राग ठेवत नाही, कोणाविषयी तो द्वेष ठेवत नाही. त्याच्यामध्ये व्यवहार चातुर्य आलं, त्याच्यामध्ये दयाशीलता आली, त्याच्यामध्ये क्षमाशीलता आली आणि ह्या सर्व अवस्था झाल्यामुळे आल्यामुळे तो आता अचल झालेला आहे. अचल म्हणजे आढळ, कधीही न ढळणारा, अशा अवस्थेत तो आता आलेला आहे. आणि या अवस्थेमध्ये त्याचे सर्व कष्ट, त्याचे सर्व दुःख आता संपलेले आहे.
जे जे चांगले आहे हे आता त्याला माहीत झालेलं आहे, कोणतं चांगलं आहे कोणतं वाईट आहे. म्हणजे जे जे चांगलं आहे त्या त्या गोष्टी तो स्वीकारतो आणि तो जे जी गोष्ट करत राहील त्या त्या गोष्टीमध्ये तो यशस्वी होत राहतो. म्हणून या ठिकाणी त्यांचा जो पंचेचाळीस वर्षाचा जो काळ आहे, या पंचेचाळीस वर्षाच्या काळामध्ये त्यांच्यावर अनेक संकट आले. आता ते आपल्याला पुढे बघायचंच आहे. अनेक त्यांच्यावर त्यांना अनेक त्यांच्यावर आरोप झालेले आहेत, पण कोणत्याही आरोपामध्ये कधीही ते ढळमळलेले नाहीत. त्यांच्याकडूनच ते त्यांचं पाप, त्यांचं सर्व गोष्टी त्यांनी कबूल करून घेतलेल्या आहेत. सर्व गोष्टीमध्ये ते यशस्वी झालेले आहे. आणि अशा रीतीने येणारा, सर्व गोष्टीमध्ये यशस्वी होणारा हा Buddha एकच धर्मसंस्थापक आहे. नाहीतर आपण बघतो जे इतर जे धर्मसंस्थापक आहे, जीवनाच्या शेवटी त्यांची त्यांचं मरण अवस्था ही अत्यंत दुःखामध्ये झालेली आहे. हा इतिहास जो श्रीकृष्ण, तो श्रीकृष्ण सुद्धा त्याचा दुःखांत सेवन शेवट झालेला आहे. वेगवेगळे कारण असतील ती. जीवनाच्या नवव्या अवस्थेत तो साधुमती भूमी प्राप्त करतो, ज्याने सर्व धर्म किंवा त्याची शास्त्र आणि सर्व दिशा यात संचरण केलेले असते आणि त्याचे त्याला पूर्ण आकलन झालेले असते, असा तो कालांतीत होतो. अशा मनुष्याची साधुमती ही अवस्था होते. नवव्या अवस्थेत तो काय करतो? साधुमती म्हणजे एखाद्या ऋषीप्रमाणे, एखाद्या तपस्याप्रमाणे तो आता तो भूमी तो प्राप्त झालेला आहे. धर्म, शस्त्र याचं आता त्याचं सगळ्या गोष्टीचं त्याला ज्ञान झालेलं आहे, आकलन झालेलं आहे आणि आता तो कालातीत झालेला आहे. कालातीत म्हणजे माग पुढे आता सगळ्या गोष्टीमध्ये तो आता चिरकाल आहे. सगळ्या गोष्टीमध्ये तो चिरकाल आहे. त्याच्या विचाराचा कधीही अंत होणार नाही. म्हणूनच Buddha चा हा जो विचार आहे कधी लोप पावतो, पुन्हा प्रगट होतो, पुन्हा लोप पावतो, पुन्हा प्रगट होतो, म्हणजे तो कालातीत आहे. बघा, Buddha चं हे झाल्यानंतर अशोकाने वाढवला, नंतर पुष्पसिंग राजाने बुडवला, मनु मनूने बुडवला, पुन्हा मग हर्षवर्धन आले असतील, पुन्हा ते आले, पुन्हा आता बुडवण्याच्या काळामध्ये आले की मग बाबासाहेब आलेले आहेत. तर हे कालांतरित आहे. ती विचारधारा ही कायमस्वरूपी चालणारी आहे.
जीवनाच्या दहाव्या अवस्थेत तो धर्ममेधा होतो. बोधिसत्वाला बुद्धाची दिव्य दृष्टी प्राप्त होते. तर अशा तऱ्हेनं दहाव्या अवस्थेमध्ये त्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते. दिव्य दृष्टी म्हणजे काय, की अशी विचारशक्ती त्याला निर्माण झालेली आहे की त्याला समोरचे धोके काय आहे, हे जर केलं तर समोर धोका हा आहे, याला दिव्य सृष्टी म्हणायचं. नाहीतर एखादा देव येतो असं तोंड वा करतो आणि त्याच्या तोंडामध्ये जे ब्रह्म सगळं ब्रह्मांड दिसते त्याला दिव्य सृष्टी नाही म्हणायचं आहे. दिव्य दृष्टी म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही जर करत असाल तर ती गोष्टाचे फायदे काय, तोटे काय, हे ज्याला माहीत पडते त्याला दिव्य दृष्टी असं म्हणायचं. बोधिसत्व ही दहा सामर्थ्ये दशबल यांना प्राप्त करून घेतो, कारण बुद्ध होण्यास त्याला आवश्यकता असते. तर या दहा गोष्टीवर जो विजय मिळवतो तोच बुद्ध होतो. म्हणून ह्या दहा गोष्टी बुद्ध प्राप्त बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी या दहा गोष्टीवर विजय विजय मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. बोधिसत्वाची येण्याप्रमाणे स्थिंतरे होत असताना त्यांनी ही दहा सामर्थ्ये तर मिळवलीच पाहिजे, इतकेच नव्हे तर त्यांनी दहा पारमिताचाही परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. या या दहा अवस्थांमधून तर निघालाच पाहिजे, पुन्हा दहा पारमितेवरही त्यांनी विजय किंवा अभ्यास केला पाहिजे. जीवनाच्या एका अवस्थेमध्ये एका पारमितेची पूर्ण पूर्ती केली पाहिजे. पारमिताचा खास व्यासंग पायरी पायरीने केला पाहिजे. एका जीवन एका जीवनावस्थेत एकच पारमिता अभ्यासली पाहिजे. एकीचा थोडा अंश आणि दुसरीचा थोडा अंश असे मिश्रण त्यात असता कामा नये. पारमिताचा अभ्यास करत असताना एक पारमिता आता घेतो, आता अर्धी मला पाठ झाली, लगेच दुसरी पारमिता घेतो, तसं जमणार नाही. एक पारमिताचा मी अभ्यास करायला लागलो तर पूर्ण अभ्यास त्या पारमितेचा केल्याशिवाय दुसऱ्या पारमितेकडे जायचं नाही. जीवनाच्या एका अवस्थेमध्ये एका पारमितेची परिपूर्ती केली पाहिजे. अशा प्रकारे बोधिसत्वाची दुहेरी तयारी झाल्यानंतरच तो बुद्ध होण्यास सक्षम होतो. बुद्ध होणे हे बुद्ध बोधिसत्वाच्या जीवनातील कळस होय. तर अशा रीतीनं दहा अवस्था आणि दहा पारमिता याचा अभ्यास केल्यानंतरच तो बोधिसत्व काय होतो, बुद्ध होतो. आणि बुद्ध होणे म्हणजेच बोधिसत्वाच्या जीवनामधला सर्वात मोठा भाग आहे, तो त्याच्या जीवनातील कळस आहे.
बोधिसत्वाच्या या जीवन अवस्थेचा किंवा जातकाचा हा सिद्धांत ब्राह्मणाच्या अव अवतारवादाच्या ब्राह्मणोक्त सिद्धांताच्या सर्वथा प्रतिकूल आहे. म्हणजे देव अवतार घेतात या सिद्धांताच्या विरुद्ध आहे. पुन्हा बघा, हे सगळं झाल्यानंतर बाबासाहेब पुन्हा स्वतः या ठिकाणी म्हणतात की बोधिसत्वाची ही जी अवस्था आहे, आधी बोधी बौद्ध धर्मामध्येच काही जातक कथा आहे. या जातक कथा किंवा ब्राह्मणाचा ज्या अवतारवाद आहे याच्या संपूर्ण विरोध आहे. कारण देव अवतार घेतात हा सिद्धांत या ठिकाणी लागू पडत नाही. तर या ठिकाणी या दहा पारमिता, दहा अवस्था यावर विजय मिळवणं हे अत्यंत गरजेचं आहे. जातक कथेचा आधार असा आहे की बुद्धाच्या व्यक्तिमत्वामध्ये अतु अत्युच्च शुद्ध अवस्थेच्या जीवनाचा समावेश आहे. जातक कथा आपल्याला आता याच्यामध्ये भेसळ जरी झाली असली तरी जातक कथाचा आपण उपयोग काय म्हणून घ्यायचा आहे, तर जातक कथा ह्या बुद्धाच्या शुद्ध कथेच्या, त्यांच्या शुद्ध विचारधारेंचा, त्यांच्या शुद्ध जीवनाचा समावेश आहे या दृष्टीनं बघायचं आहे. बाकीच्या सगळ्या थोतांड कल्पना आहेत. अवतारवादानुसार देवाच्या जीवनाची घडण ही पवित्र असावयास आवश्यकता नसते. ब्राह्मणी अवतारवादाचा ब्राह्मणोक्त सिद्धांत केवळ एवढेच सांगतो की ईश्वराच्या अवताराचे आचरण अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी त्याला केवळ आपल्या अनुयाचे आणि भक्ताचे रक्षण करणे एवढेच कार्य असते. तर अवतारवाद हे जसं आता पुराणामध्ये याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे, अव याने एवढे अवतार घेतले, याने एवढे अवतार घेतले, एवढंच नाही तर बुद्धाला विष्णूचा अवतार म्हटलेला आहे. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब असं म्हणतात की ब्राह्मणी अवतारवाद, तो जो अवतार घेतो त्याला बऱ्याच वेळेस त्याच्या आईबापाचा पत्ता नसतो. तो त्याचा जो जन्म आहे त्याचा जन्म हा अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असतो. त्याला फक्त केवळ आपल्या अनु अनुयायाचे संरक्षण करायचे असते, अनुयायाचे म्हणण्यापेक्षा भक्ताचे संरक्षण करायचे असते, एवढंच कार्य त्या अवताराला आहे. परंतु हे जे Buddha झालेले आहेत फक्त आपल्या भक्ताचेच नाही तर या पृथ्वी तलावर जेवढे जेवढे जीवसृष्टी आहे तेवढ्या तेवढ्या जीवसृष्टीचं कल्याण, त्यांचं हित, त्यांच्या सर्व अर्थाने हित कसं होईल हे बघण्याचं काम हे Buddha करत असतो.
हा सिद्धांत हा सिद्धांत Buddha होण्यासाठी बोधिसत्वाला प्रथम अशा दहा जीवनावस्थेतून जाणे आवश्यकच आहे. अशा तऱ्हेची जी अट आहे हिला कुठेही तोड नाही. दुसरा कोणताही धर्म आपल्या संस्थापकाला अशा कसोटीला उतरण्याचे आव्हान देत नाही. आणि म्हणूनच Buddha आणि बुद्धाचा बौद्ध धम्म हा इतरापेक्षा अत्यंत वेगळा आहे. कारण इतर याच्यामध्ये अवतार आहेत, इतर याच्यामध्ये ते अवतार घेताना अनैसर्गिकपणा आहे. जसं आता चालू आहे दहा दिवसाचं, टीका करायची नाही, पण त्यांचा जन्म कशापासून झालेला आहे? मळापासून झालेला आहे. म्हणजेच त्यांना आई वडील नाही आहे. मग बुद्धाच्या याच्यामध्ये त्यांचा जन्म म्हणजे ते आईच्या गर्भामधून निर्माण होतात आणि बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी अनेक दुःखावर अनेक तपश्चर्या करत ही अवस्था त्यांना प्राप्त झालेली असते. आणि ही अवस्था प्राप्त केल्यानंतर सर्व प्राणीमात्राविषयी त्यांच्या मनामध्ये करुणाभाव, प्रेमभाव, त्याग या गोष्टी निर्माण होतात आणि या सृष्टीमातेवर जिवंत असणाऱ्या सर्व प्राणीमात्राला सुखी करण्याचा हा प्रयत्न करतात. म्हणून Buddha आणि त्याचा धम्म हा जगापेक्षा, इतर धर्मापेक्षा अत्यंत वेगळा आहे. तर अशा ठिका अशा रीतीनं आजचा हा चौथा भाग या ठिकाणी पूर्ण झालेला आहे.